अरे बापरे, अरे बापरे, डोळे लागले.
बंड आमच्या दोघे व्हिडिओ काढून.
हा माणसं, नवीन माणसं, तरुण पिढी, त्याची बारकी पिढी आमची. पाच जोखे खेळले झाली. बघा सकाळ सकाळ लोक धुणं धुवायला डायरेक्ट तलावावर. आपल्यापेक्षा बारका भारी पडला आपल्याला.
करून दिलंय मी.
कोणी केलंय?
म्हणून त्याचा
हा बारीक आहे म्हणून उंच पतंग आहे. पॅकिंग टाकायची, ऑइल गळत आहे. आणि सकाळ सकाळ आज काय नागपंचमी, पंचमी तीन वाला. बरं तीन वाला पुन्हा फाटले, दुसरा घेऊन जावा तरी. चला आज काय पंचमी, सकाळ सकाळ सूर्य उगलाय आणि पंचमीचे सगळे पोरं आलते, त्यांनी पतंगी घेतल्या आणि ती गेली. चला मी तर अजून उठलोच आहे. सकाळ सकाळ झोपेतून आहे तोवरच पोरांनी उठले पतंगीसाठी. आज पंचमी आहे आणि पंचमी असल्यामुळं सगळे लवकर आलते. मलाच आज उशीर झाला उठायला झोपेतून. आज पंचमी मला पटकन उठायचं, पटकन उठून कामं आवरायची. पंचमी सणाची गर्दी होईल थोडीशी दुकानाला, दुकान थोडं आवरू लागावं लागेल आणि आवरून मग बाकी मला तालुक्या ठिकाणी आष्टीला जावं लागेल. आष्टीचे दुकान उघडायला पुन्हा जायचं आहे म्हणून इथं थोडी मदत करतो सकाळ सकाळ आणि आष्टीच्या ठिकाणी पण आपल्या कामाला जायचं आहे. आज पंचमी आहे पण वातावरण पावसाचं बी आहे, सूर्य पण उगलेला आहे. दुकान उघडले आता आणि बाकीचं आज पंचमी सणानिमित्त आवरावं लागेल, बाकी काही काम असतील करावं लागतील. आज सणाची पूर्ण अशी गर्दी आहे बघा, पोरं पण येतात, पतंगी घेऊन जातात. बघा सकाळ सकाळ लोक धुणं धुवायला डायरेक्ट तलावावर आणि समोरच तलाव असल्यामुळे बघा तलाव धुवायला पाणी मोकळं आणि फ्रेश वातावरणात धुणं धुवायचं मोकळ्या पाण्यात. बघा गुरं पण चरतात, किती मस्त वातावरण झालंय. घोडं गाय लोक बोलतानी तलावावर मस्त धुणं धुतानी माणसं. आणि कलर दोघांना दोन दिलेत ना.
जरा टाईट नाही ते या.
हा म्हणजे कुणाचा फाटला तरी कुणी बदलायचं ना. बर
आणि ओके, आता जावा आता तुम्ही. तुमची माहिती आहे का मग? हो.
वर पळ, वर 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 वर, बाईकडे बाईकडे जा. जा पळत, कसा पळतो बघ. लयच पळायला भारी रोड झाला बा आता. विराज लयच पळतोय बा, लयच पळतोय, लय पळतोय विराज. पुढं पळत. हा आलो आलो, चल पळ पळ दुकानापर्यंत पळ. अरे थांब थांब, कसा पळतो, पळ पळ फास्ट पळ. आपण आलो तर आपल्या दुकानात. दुकान आल्यानंतर दुकान साफसफाई केलेलं आहे आणि आपण रॅम्प पण बाहेर काढलेला आहे. आज सण आहे म्हणून रॅम्प पुसून काढायचा आहे. पंचमीचं आज थोडंसं आवरावरी केलेली आहे, थोडंसं आवरून दुकान आपल्याला आज आताची गाडी कामाला आली तर त्या गाडीचं काम करायचं. हेडचं पॅकिंग टाकायची, ऑइल गळत आहे आणि असं गळत आहे पूर्ण. आणि आता नवीन गाडी आपल्याकडे आली, पुन्हा तिला काही लाईटीचा प्रॉब्लेम आला, खोपडी खोलली. हे जे हा ती वायरिंग, हे बटनात प्रॉब्लेम होता. वायरिंगमधून आता काढून दिली स्विच, स्विच खराब आहे. टाका असं. लाईट नाही ती लाईट.
दिसते.
कल्याण जोरशे उभा राहून जोखा का ब्या वाटतंय पोरगी. थांब थांब दादा, मी आलो तिकडे, थांब थांब, तू तिथं थांब.
अहो बाय, खाली दांडकं तर बारीकच बांधलं, जोका चढायचा.
चढन चढन असं उंच गेला पाहिजे.
तुम्ही दांडके खाली नाही नाही.
हवेत हवेत भरार या. उतर दिदी खाली. थांब तिथं थांब
घे झोका.
थांबा. आयो गेले रे, आयो.
बंड आमच्या दोघे व्हिडिओ काढून इंस्टा स्टेटस ठेवा.
हा
इंस्टा नाही, डायरेक्ट युट्यूब.
होय होय ना.
गाढवासाला आमच्या काही पण व्हिडिओ.
औ खाली उतराय सांगून हिला. हा ए उतर ना खाली, पडशील ना तू, कळत नाही का?
नाही पडत बाळा, नाही पडत.
पडतान पडतान. अयो अरे बापरे, अरे बापरे, डोळे लागले बिंगायला. अरे बापरे. दामानी का बाया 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 घ्या भरारी.
झोक्यात जातोय वर तिथपर्यंत. नाही जात. ओके.
अहो, ती फांटी लावा का तुम्हाला मग?
थांब दे.
कुणा कुणाला दादा दिवस. थांब थांब खेळू आपण, थांब थांब खेळू. अयो पडलो मी.
दादा इकडे. दादा दीदी पण दीदी हल धरून.
जोखा जर सुटला ना डायरेक्ट त्या रानातच पलीकडे डायरेक्ट कांद्या जाऊन
कोणी बांधलाय जोखा चिके?
कॅमेऱ्यापर्यंतच पाहिजे माझ्या.
सारा चालू आहे बघ माझ्या लेकराचं ऐक. नाही येतो पण मला ह्या वर्षी काय जोखाच जाय नाही वर. दांडकं माझ्या वजन एवढं लागतंय.
आईला डेंजर आहे छकी एक. बघ तिकडं पाठीमाग छकी, फाटी तोडून आणशीन.
अयो चिके पाय ताणला बा खाली जाशी नाही बाळा.
अयो फाटी तोडून आणशीन बाय. लय झाला.
चिके टांगड्या धरा.
काढा काढा खेळा. सण साजरा करायला आता हे जुने माणसं लागत हे नवीन माणसं आताचे काय सण साजरा करत नाहीत.
म्हातारी तुला लय टाकायला पुढं. हा हा एवढा जोखा आहे बाय, जोखा नाही इकडं
हा तुमच्या काळात तुम्ही किती सण साजरा करायचा?
जोखा यंदा चालत राहील तर लिंब काढायचं म्हणते.
का आयो.
बघा, सगळ्यांनी जोका खेळले, जुने माणसं, नवीन माणसं, तरुण
चल दोघी मागायची खेळू मागायची. मी चढेन मामा.
हा, मला एक एक खेळू मग खेळू.
पिढी, त्याची बारकी पिढी आमची, सगळ्यांनी जोका खेळलेत आज. तुला खेळायची दीपा?
बहिणीला झोका खेळाय आणा ना.
तो घेऊन आला इथं.
हा,
ते पोरग मागे.
पाच जोखेच खेळायचे असतात पंचमीचे, सहावा नाही खेळायचा, आहे का नाही? पाच जोखे खेळले की झालं.
मी तर एकच झोका.
अरे अरे पिळा जोखा दिदी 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 पडतान पडतान उतरा खाली आता हळूच. पंचमी झाली, साजरा झाली, पाच जोखे खेळले की झाली पंचमी.
माझा एक झोका
झाली पंचमी साजरा झाली, चला उतरा खाली.
आता स्वयंपाक नाही नको, पाया पडत जाऊ करायचं. बारकी आली नाही सध्या.
असं दमा दमा जोखे खेळले चांगला असतो. पाच जोखे खेळले झाली. तर अंधार पडायला लागलाय. तो कोण आला अजून बघा, आपल्याला बघून अजून पुरी आला खेळायला बघा. चल तुला यायची घरी, आम्ही चलो.
मग काय
चला लय उशीर झालाय, चला चला. कोण आलंय? तुला उशीर केला ग?
माहितच नाही तुम्ही आलेले, फोन तर करायचा.
असं आहे वय. तुला खेळायची का जोका? पूजा जोका द्या त्यांना दोघींना.
नाही खेळलं.
मग बाकीच्यांनी धरायचा.
चांगला जोका खेळा बघा, खेळते ती जोका खेळून दे आपलं.
आम्हाला दोघी खेळ.
चला आपल्याला जायचंय घरी, दुकान उघडायचंय, गिऱ्हाईक आलेले. अयो ओ मॅडम चला, एक नंबर येते बघा जी. हा क्लिअरिटी नाद नाही करायचा आपल्या.
त्याला त्यामुळे घेतलाय.
विराज, हे विराज पाऊस यायला लागलाय, चला टपकन जायचंय. चला ना जोका खेळून, मस्त जोका बिका खेळलात, मस्त एन्जॉय केलाय. कशाचा पंचमीचा मस्त एन्जॉय झालाय ना सणाचा. जोके खेळत ना सगळे पाच पाच. तुमच्यापेक्षा वर जाणार आहे, बदगा नाही म्हणायचं आता. लाव रे वर एकदा, फोन जाऊन दे एकदा.
थांबा बरं का. शिफ्टच किती लांब केली हिला बघा तुम्ही.
बरं उडतंय का बघा ना, उतडा ना करू. एक जण दोरा धरा आणि एक जण उडवा. शिफ्टी नाही वर गेलं तर मग आपण कमी करू. कोणाचा कोणाचा वर आहे जास्त बघू आता. जातोय का तुमच्यापेक्षा वर? कुठे गेलाय पतंग? दिसा ना, दिसती एक ती पलीकडे दोन, ही जवळ दिसती एक नंबर मोठी.
माझे पतंगच नाही.
तुझा कुठे? तुझा तेव तुझा तुझ्याकडे नाही मग नाही.
माझ्याकडे नाही ना.
बर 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 बघूच आपण कोणाचा वर जातोय आता. नाही रे, त्यांचाच वर आहे, आपला अजून खालीचे. थोडा जाईन वर आता, चाललाय वर, चाललाय वर. आयला तू वर घेतो का?
मी पण वर घेतला.
घे.
आपलं बघ आता.
कुठे आहे आपला? तुला दाखवतो ना दुगर आपला. त्याचा वर आहे रे बारक्याचा, आपल्यापेक्षा बारका भारी पडला आपल्याला.
करून दिलाय मी.
कोणी केलंय? कोणी केलंय असं ना?
त्यांनी पण लांब कुणाचा आहे? लांब बघा, उंच कुणाचा.
लांब तुझा आहे, उंच तुझा आहे. भांडण खेळू नका अजिबात.
तो बारीक आहे म्हणून त्याचा पतंग
हा बारीक आहे म्हणून उंच पतंग आहे.
कसं आहे ते डुलाया लागलं.
वड ना जरा, गेला पाहिजे वर.
वरती कोणतं आहे?
तुझा खालीचे किती लांब सोडत लांब जायला लागलाय. मंगळसूत्र करा एकदा त्याचा बघ, जोड आहे का सरळ वर आहे.
सामना सोड ना तिथं.
अयो. गुंडाळतो होय.
वर जाईना ते लांब जातोय.
दोन थोडे थांबे.
थांबा, आणि आता काढा बरं फोटो आता.
फोटो काढतोय आता, दाखवू का कुणाचं वर आहे?
वारा आलाय आता त्याला.
तर पंचमीचा सण आम्ही साजरा केलेला आहे. आज जरी पंचमी आहे, मस्त ब्लॉग एंड होत आहे. तरी जे नवीन चॅनलवर नवीन व्हिडिओ बघत असते ना आपले पहिल्यांदा, तर त्यांनी पहिला आल्या आल्या सबस्क्राईब करा आणि ऑल घंटीवर क्लिक करा, म्हणजे आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटून जाते. आणि सबस्क्राईब नाही केलं तर मग व्हिडिओ भेटणार नाहीत, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते, ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी नाही. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.